हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, मोक्षदा एकादशी म्हणजे वर्षातील शेवटची एकादशी. या दिवशी आपण जर काही उपाय केले तर त्यामुळे येणारं जे नवीन वर्ष असतं तर त्या नवीन वर्षामध्ये आपल्याला धनसंपत्ती आणि ऐश्वर प्राप्त होते. मोक्षदा एकादशीचे धार्मिक महत्त्व देखील खूप खास आहे. मोक्षदा एकादशीचा दिवस भगवान विष्णूला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण जर काही उपाय केले तर नवीन वर्षात आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचाही आशीर्वाद मिळेल. तर मोक्षदा एकादशीचं महत्त्व काय आहे, मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहे ज्यामुळे धनवृद्धी होईल, तुळशीचा कोणता अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे मोक्षदा एकादशीचं महत्त्व आणि या दिवशी आपल्याला धनवृद्धीसाठी कोणते उपाय करायचे आहे याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वर्ष दोन हजार चोवीस मधील शेवटची एकादशी अर्थात मोक्षदा एकादशी ही अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बुधवारी आहे. मोक्षदा एकादशीचं महत्त्व काय आहे ते आपण आता थोडक्यात जाणून घेऊया. मोक्षदा एकादशीच्या दिवशी उपवास करून भगवान विष्णूची आपण पूजा केली तर त्यामुळे पितरांना मोक्ष प्राप्त होतो, पितृदोष देखील नाहीसे व्हायला मदत होते. यामुळे व्यक्तीला सर्व पापांपासून मुक्ती देखील मिळत असते. मोक्षदा एकादशीच्या दिवशीच भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेश केला होता, म्हणूनच याला गीता जयंती असं देखील म्हटलं जातं किंवा याच दिवशी गीता जयंती देखील साजरी करते. मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची उपासना केल्यामुळे, व्रत केल्यामुळे सुख आणि समृद्धी देखील प्राप्त होते. त्यासोबत देवी देवतांचा, पितरांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. मोक्षदा एकादशीच्या दिवशी गीता वाचणे, गीतेचा पाठ करणे हे खूप शुभ मानले जाते. असं केल्यामुळे माणसाच्या ज्या काही इच्छा, आकांक्षा, मनोकामना असतात ते देखील पूर्ण व्हायला मदत होते. तर असे आहे मोक्षदा एकादशीचे महत्त्व. मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचे आहे ते आपण जाणून घेऊया. पहिला उपाय असा आहे, मोक्षदा एकादशीच्या दिवशी पांढऱ्या हत्तीची मूर्ती खरेदी करणं, पांढऱ्या हत्तीची मूर्ती घरी आणणं हे खूप शुभ मानलं जातं. पांढऱ्या हत्तीची मूर्ती जर आपण घरी आणली तर त्यामुळे आपल्या घरात सकारात्मकता येते, आपल्या घरातील निगेटिव्हिटी बाहेर पडते.
पैसे येण्याचा मार्ग वाढतो. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ती पांढऱ्या हत्तीची मूर्ती तुम्ही देवघरात देखील ठेवू शकता किंवा घराच्या ईशान्य दिशेला ठेवू शकता. हा उपाय जर तुम्ही मोक्षदा एकादशीच्या दिवशी केला तर त्यामुळे माता लक्ष्मीची तुमच्यावर सदैव कृपा राहील आणि कुटुंबात देखील सुखसमृद्धी नांदायला मदत होईल. म्हणून तुमच्याकडे जर पांढऱ्या हत्तीची मूर्ती असेल तर परत आणायची गरज नाही, नसेल तर तुम्ही मोक्षदा एकादशीच्या दिवशी पांढऱ्या हत्तीची छोटीशी का होईना मूर्ती नक्की घरी आणा. दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रभावी उपाय आपल्याला मोक्षदा एकादशीच्या दिवशी असा करायचा आहे, ते म्हणजे तुळशी वृंदावनामध्ये किंवा तुमच्याकडे जी तुळशीची कुंडी असेल तर त्या तुळशीच्या कुंडीत आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि एकवीस वेळा तुळशी मातेला प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील आपल्याला त्या एकवीस प्रदक्षिणा घालत असताना सुरू ठेवायचा आहे. यामुळे काय होतं, माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुम्हाला इच्छित नोकरी प्राप्त होईल किंवा तुमचं जे काही करिअर असेल त्या करिअरमध्ये नक्कीच तुम्हाला यश मिळेल. भगवान विष्णू यांना माता लक्ष्मीप्रमाणे तुळस देखील अत्यंत प्रिय आहे, म्हणूनच तुळशीला विष्णुप्रिया असं देखील म्हटलं जातं. हा उपाय तुम्ही केला तर या उपायामुळे भगवान विष्णूची कृपा तुमच्यावर सदैव राहील, तसेच तुम्हाला पैशाची कधीही कमतरता भासणार नाही. त्यामुळे मोक्षदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्याला अर्घ्य द्यायचं, त्यानंतर तुळशीला पाणी घालायचं, तुळशीची हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करायची, त्यानंतर तुळशीला एकवीस प्रदक्षिणा आपल्याला घालायच्या आहे. पण लक्षात घ्या, हे करत असताना आपल्याला चुकूनही तुळशीच्या झाडाला स्पर्श करायचा नाही, कारण एकादशीला आपण तुळशीला स्पर्श करत नाही. तुळशीला सकाळी पाणी घाला, तुम्ही एकवीस प्रदक्षिणांचा आणि दिव्याचा उपाय संध्याकाळी केला तरीही चालेल किंवा सकाळी केला तरीही चालेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये दानाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे मोक्षदा एकादशीला जे गरीब लोक असतात, जे गरजू लोक असतात त्या लोकांना अन्न आणि वस्त्रदान आपण करायचं आहे. मोक्षदा एकादशीच्या दिवशी जर तुम्ही दान केलं तर दान केल्यामुळे शंभर यज्ञांचं जेवढं आपल्याला पुण्य मिळतं तेवढं पुण्य आपल्याला दान केल्याने प्राप्त होणार आहे. ही एकादशी हिवाळीत येते, त्यामुळे हिवाळ्यामध्ये जे आपण लोकरीचे वस्त्र वापरतो थंडीपासून बचाव करण्यासाठी, तर ते वस्त्र देखील आपण जे गरजू लोक आहेत त्या गरजू लोकांना दान करू शकतो. गरजू लोकांना जर आपण लोकरीचे कपडे दान केलं तर तुमचे पुण्य अनेक पटींनी वाढणारच आहे आणि तुमच्या घरातील जे काही धनधान्य आहे ते कधीही कमी पडणार नाही. तुमचं घर नेहमी धनधान्याने आणि आनंदाने भरून राहणार आहे.
ही एकादशी झाली की त्यानंतर हे वर्ष संपेल आणि नवीन वर्षाला सुरुवात होईल. नवीन वर्षात उत्पन्नाचे स्रोत जर तुम्हाला वाढवायचे असेल तर मोक्षदा एकादशीला तुळशीची जपमाळ घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आपण करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतील आणि आपल्या घरात आर्थिक समृद्धी देखील वाढणार आहे. यामुळे आपल्या पैशांसंबंधित समस्या असतील त्या दूर होतील आणि पैसे येण्याचे नवनवीन मार्ग देखील खुले होतील. त्यामुळे नवीन वर्षात आपल्याला कोणत्याही आर्थिक संकटांना सामोरं जावं लागणार नाही. म्हणून मोक्षदा एकादशीच्या दिवशी हा एक अत्यंत प्रभावी उपाय आहे, तो तुम्ही नक्की करा. म्हणजे तुमच्या आयुष्यातील आर्थिक संकट, आर्थिक समस्या असतील त्या नक्कीच दूर व्हायला मदत होईल. मोक्षदा एकादशीला मोक्ष मिळवून देणारी एकादशी किंवा मग मोक्षदा एकादशी व्रताची कथा काय आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार एकदा काय झालं, वैखानस नावाच्या राजाने स्वप्नात असं बघितलं की त्याचे पूर्वज नरकात खूप यातना सहन करत आहे. बरोबर राजाने आपल्या दरबारात पुजाऱ्यांना बोलावून त्या स्वप्नाचा अर्थ विचारला. मग पुरोहितांनी किंवा पुजाऱ्यांनी राजाला या समस्येच्या निराकरणासाठी पर्वत मुनींकडे जाण्याचा सल्ला दिला. पुजाऱ्यांच्या सल्ल्यानुसार जेव्हा राजा पर्वतमुनी ऋषींकडे गेला आणि त्यांना त्याचा अर्थ आणि उपाय विचारला तेव्हा ऋषींनी काही काळ डोळे बंद केले. त्यानंतर ऋषींनी सांगितले की आपल्या पूर्वजांनी केलेल्या पापांमुळे त्यांना नरकात यातना सहन कराव्या लागतात. राजाने ऋषींना आपल्या पूर्वजांना छळातून मुक्त करण्यासाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी उपाय विचारला. तेव्हा ऋषींनी सांगितले की मोक्षदा एकादशीचे व्रत तू पूर्ण भक्तिभावाने पाळले तर त्या पूर्वजांना नक्कीच मोक्ष प्राप्त होईल. त्यानंतर राजाने पत्नी, मुले आणि नातेवाईक त्यांच्यासह मोठ्या भक्तिभावानं हे मोक्षदा एकादशीचं व्रत पाळलं. त्यावर त्या व्रतावर भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्या राजाच्या पितरांना मोक्ष दिला. अशी मोक्षदा एकादशीच्या व्रताची कहाणी आहे. त्यामुळे मोक्षदा एकादशीला आपण व्रत केलं, भक्तिभावानं व्रत केलं तर आपल्याला पितृदोषापासून सुटका मिळते किंवा आपल्या पितरांना काही यातना सहन कराव्या लागत असतील तर त्यांना देखील मोक्ष मिळतो, अशी आख्यायिकाच आहे. त्यामुळे आपल्याला मोक्षदा एकादशीचं व्रत करायचं आहे. मोक्षदा एकादशीचं महत्त्व काय आहे हे तुम्हाला या कथेतून लक्षात आलंच असेल. मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपल्याला आणखी कोणते प्रभावी उपाय करायचे आहे ज्यामुळे लक्ष्मी प्राप्ती होते ते देखील आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेतलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.